कन्नडच्या शेतकऱ्यांना न्याय मिळावा याच्यासाठी एकवीस पासून साखळी उपोषण करण्याचा निर्णय आम्ही जाहीर केलाय. काही लोकांचं म्हणणं आहे, तुम्हाला गरज काय, तुम्ही कशासाठी करताय, निवडून तर तुम्ही आला नाहीत. या गाढवांना मला एक गोष्ट सांगायची, निवडून साल्यानं मीच आलोय आणि हे मला नीट माहिती आहे. लोकांनी भरभरून मतदान दिलंय. कित्येक आमचे असे कार्यकर्ते होते, तथाकथित कार्यकर्ते, ज्यांना मला सोडायचं होतं, पण गावात लोक एवढी पेटली की त्यांना मला सोडता नाही आलं. चुपचाप माझं पॉम्पलेट हातात घेतलं, लोकांमध्ये जाऊन सांगितलं की डोलीला मतदान करा. ही परिस्थिती होती या निवडणुकीची. या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीचं मतदान मला झालंय त्या पद्धतीचं मतदान जेव्हा मी निवडून आलो तेव्हा पण झालं नव्हतं. बेखर्ची लोकांनी भरभरून दिलंय, भरभरून. लोकांची काहीही चूक नाही, लोकांनी अक्षरशः डोक्यावर घेतलंय. मी ज्या ज्या गावात जायचो त्या त्या गावात लोक स्वतःच्या खर्चाने जेसीबी लावायचे, फुलं टाकायचे, डीजे लावायचे, वाटेल तितके लोकांनी कष्ट घेतलेत, कष्ट उपसले, सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी केलंय. ही चोरी जी झाली ती कुठे झाली हे पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. या लोकांचा काय दोष आहे? आणि ज्या लोकांनी मला एवढं भरभरून दिलं मी त्यांना गद्दार नाही होणार. कसा हो मी गद्दार त्यांना? एका भाड्याच्या रूममध्ये राहणाऱ्या माणसाला जर का एक एक लाख मतदान पडत असेल, त्याला चोरी करावी लागत असेल समोरच्या माणसाला मतदानाची, तर अशा वेळेला या लोकांचे उपकार नको मानू तर काय करू? आणि म्हणून मी लढणार आहे या सर्वसामान्य माणसासाठी. जो सर्वसामान्य माणूस अपेक्षा माझ्याकडे बघतो, दादा आमदार झालं तर आमचं कामं होतील. मी आमदार असेल किंवा नसेल, पण रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत लोकांचं काम करणार आहे. कारण का त्यांचे माझ्यावरती उपकार आहेत, यांच्यावरती नाही आहेत. हे हातवरती करून देऊ शकतात, म्हणू शकतात आम्हाला मतदानच झालं नाही, आम्ही कशाबद्दल लोकांची कामं करायची. जरी आमदार झाले तरी, जरी राज्य सरकारमध्ये बसले तरी सुद्धा, पण आमच्यासारखे नाही म्हणू शकत. का? कारण का आम्हाला मतदान झालंय, मग ज्यांनी मतदान केलंय त्याचं तर आम्हाला गुणगान करावं लागणार, त्याचं संरक्षण करावं लागणार. दादानी कशासाठी करायचं आता? काय कर काय गरज आहे? लोक मतलबी आहेत. हे लोकांच्या नावाने बिल फाडणं बंद केले पाहिजेत. लोकांची चूक नाही म्हणजे नाही, जनतेची चूक नाहीये. चूक कुठे झाली अख्ख्या महाराष्ट्राने पाहिले, कुठं बघताय? म्हणून मी माझ्या जनतेला सोडणार नाही म्हणजे नाही. भले पुन्हा सांगतो की काही त्या वेळेला पक्षांनी काही ऑफर केल्या होत्या, अर्थात तिकिटाच्या नंतर, की बाबा काही पैसे घेतोस का आणि बुक होतोस का आमच्याकडे, कारण त्यांच्या लक्षात आलं होतं की हर्षवर्धन निवडणूक जिंकलाय. पण मी पैसे घेतले नाहीत. का नाही घेतले? कारण का मला माहित नव्हतं की सरकार कोणाचं येणार आहे. लोकांची कामं होणं हे माझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं प्राधान्य असतं आणि म्हणून मी ते पैसे घेतले नाही. कदाचित ते पैसे घेतले असेल, नुसते कपाटात जरी ठेवले असते तर ईव्हीएम घोटाळा झाला नसता आणि हर्षवर्धन आमदार झाला असता. पण जे झालं ते झालं, त्याला आपण काय करू शकत नाही. आता सुधरून काय करता येईल ते केलं पाहिजे आणि मी ते करतोय. आता कुठेही चुकणार नाही हा शब्द आहे माझा, न लोकांमध्ये न ऑफर देणाऱ्यांमध्ये. धन्यवाद.